बीड पोलीस दलातील बडतर्फ पोलीस अधिकारी आणि सध्या खूप जास्त चर्चेत असलेले अधिकारी रणजीत कासलेच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ झाली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या ॲट्रॉसिटी प्रकरणामध्ये 23 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. कासलेनं खुलेआम धनंजय मुंडेंसह अनेकांवर जोरदार आरोप केलेत. अटक केल्यानंतर म्हणा किंवा कोठडीमध्ये जाताना म्हणा, कासले अगदी हिरो असल्यासारखा मस्तपणे वावरताना दिसतोय. आता पोलिसांना रणजीत कासलेच्या मोबाईलमधला डेटा रिकव्हर करायचा आहे, कारण याच मोबाईलवरून त्यानं अनेक व्हिडिओ करून गौप्यस्फोट केलेत. शिवाय यामध्ये आर्थिक व्यवहाराची देखील माहिती मिळणार आहे. कासलेनं केलेले आरोप फारच गंभीर आहेत. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करायचा होता असा खळबळजनक दावा देखील त्यानं केला होता. हाच कासले सध्या चर्चेत आहे. कासले नेमका आलाय कुठून, याचं बॅकग्राऊंड काय आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक ranjeet kasle हा बीड पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये सायबर विभागात कर्तव्यास होता. याआधी ranjit kasle परळी, त्यासोबतच गेवराई, मुंबई, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा कर्तव्यास होता. बीडच्या सायबर विभागामध्ये रणजीत कासलेकडे आर्थिक फसवणुकी संदर्भातली एक केस आली होती आणि याचा तपास जो आहे तो त्याच्याकडे होता. याच केसमध्ये रणजीत कासलेनं आर्थिक देवाणघेवाण करून गैरव्यवहार केलाय असा ठपका त्याच्यावर ठेवण्यात आला होता. त्याचबरोबर वरिष्ठांची परवानगी न घेता तपास केल्यामुळं रणजीत कासलेला निलंबित केलं होतं. 2014मध्ये ranjit kasle हा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणजे PSI म्हणून रुजू झाला. रणजीत कासलेची पहिली पोस्टिंग मुंबईमध्ये झाली. मुंबईच्या DB मार्ग पोलीस स्टेशनमध्ये रणजीत कासलेनं आपली सेवा सुरू केली. त्यानं 2015 ते 2019 पर्यंत म्हणजे जवळपास 3.5 वर्ष तिथं सेवा बजावली. लॉकडाऊन नंतर रणजीत कासलेची छत्रपती संभाजीनगरमध्ये बदली झाली. संभाजीनगरच्या पिसोर पोलीस ठाण्यामध्ये पॉस्को अंतर्गत एक गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये FIR देखील दाखल करण्यात आला होता. या प्रकरणातला जो मुख्य आरोपी आहे त्याच्या वतीनं साक्ष देण्यासाठी रणजीत कासलेनं 20,000 रुपयांची लाच मागितली होती असा आरोप त्याच्यावरती होता. त्यानंतर या प्रकरणातले जे आरोपी होते त्या आरोपींनी ACBला या संदर्भात माहिती दिली. ranjit kasle विरोधात त्यावेळेस सापळा रचून कारवाई केली गेली. छत्रपती संभाजीनगरनंतर कासलेची बीडमध्ये बदली झाली आणि तो बीडच्या सायबर पोलीस ठाण्यामध्ये काम करत होता. बीडमध्ये बदली झाल्यानंतर कासलेनं परळी, गेवराईमध्ये काम केलं आणि त्यानंतर तो आला सायबर पोलीस स्टेशनमध्ये. सायबर पोलीस स्टेशनमध्ये काम करत असताना रणजीत कासलेकडं एक सायबर फसवणुकी संदर्भातला गुन्हा आला. जसं की सुरुवातीला सांगितलं की कासलेनं या केसमध्ये वरिष्ठाला न कळवता या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी घेतली आणि तो थेट सुरतला गेला. तिथं त्यानं पैशांचा व्यवहार केला असल्याचा आरोप जो आहे तो त्याच्यावरती ठेवण्यात आला. त्यानंतर 26 मार्चला बीडचे SP Navneet Kawant यांनी रणजीत कासलेला निलंबित केलं. यानंतर त्यानं बरेच व्हिडिओ जे आहेत ते आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून व्हायरल केले. यामध्ये त्यानं वेगवेगळे आरोप प्रत्यारोप केले. मात्र असेच व्हिडिओ करताना एका व्हिडिओमध्ये अनुसूचित जाती संदर्भामध्ये एक वादग्रस्त वक्तव्य केल्यानं कासले विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. कासले हा मूळचा लातूरचा. आमच्या लातूरमध्ये कुत्रा उभा राहिला तरी तो निवडून येईल असं त्यानं म्हटलेलं. त्यानंतर बीडच्या भगवान कांडेकर यांच्या तक्रारीवरून 14 एप्रिल रोजी बीडच्याच शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये कासलेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. 17 एप्रिलला रणजीत कासलेला पोलीस सेवेतून बडतर्फ करण्यात आलं. यामध्ये सुद्धा त्याच्यावरती वेगवेगळे ठपके ठेवण्यात आले. यामध्ये गुन्हा दाखल झाल्यासंदर्भात तर होताच, मात्र त्याच्या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाची बदनामी करणं, वेगवेगळ्या नेत्यांवरती आरोप करणं असे आरोपसुद्धा लावण्यात आले. रणजीत कासलेला यानंतर बीड पोलिसांनी अटक केली. सध्या तो पोलीस कोठडीमध्ये आहे. धनंजय मुंडे यांच्यासह पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकारी असतील किंवा वेगवेगळे राजकीय नेते असतील, या सगळ्यांवरती गंभीर आरोप करणाऱ्या कासलेवर एक गुन्हा बीडमध्ये दाखल करण्यात आलाय. रणजीत कासलेनं एक दावा केला होता. त्यामध्ये त्यानं असं म्हटलं होतं की धनंजय मुंडे यांच्या माणसांनी 10 लाख रुपये त्याच्या खात्यावरती पाठवले. मुळात हे पैसे अंबाजोगाईच्या संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनचे मालक सुदर्शन काळे यांनी पाठवले असल्याचं उघड झालंय. याबाबत स्वतः काळे यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली आहे आणि ती सुद्धा पुराव्यासह. त्यांनी SPंना या संदर्भामध्ये एक निवेदन सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर अंबाजोगाईतील एक व्यापारी आहे सुधीर चौधरी, त्यांनी सुद्धा एक तक्रार कासलेंच्या विरोधामध्ये केलेली आहे. कासलेनं आईच्या उपचारासाठी म्हणून 6 लाख रुपये उसने घेतले, मात्र वारंवार मागणी करूनही ते पैसे परत न केल्यानं अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरबाबतच्या गौप्यस्फोटासह कासलेनं अनेक आरोप केले होते. निवडणुकीमध्ये EVM पासून दूर राहण्यासाठी धनंजय मुंडेंच्या माणसानं आपल्याला 10 लाख रुपये दिल्याचा दावा कासलेनं केला होता. त्यानंतर त्यानं थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्यावर सुद्धा गंभीर आरोप केले होते. ॲक्सिस बँकेमध्ये अमृता फडणवीस काम करतात, त्यामुळं प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्याला त्यांचं अकाउंट या बँकेमध्ये काढण्यासाठी धमकावलं जात होतं, असा गंभीर आरोप कासलेनं केला होता. शिवाय प्रत्येक अकाउंटमागं त्यांना 300 रुपये मिळतात असा दावा सुद्धा त्यानं एका व्हिडिओमध्ये केला होता. तो व्हिडिओ एका वकील महिलेनं अमृता फडणवीसांना टॅग करत त्यावरती खुलासा मागितला होता. त्यांच्या याच ट्विटला रिट्वीट करत अमृता फडणवीसांनी प्रत्युत्तर सुद्धा दिलं होतं. तुमच्या या खोट्या राजकीय अजेंड्यात मला का ओढत आहात असा सवाल करत मुंबई पोलिसांनी कृपया या प्रकरणाची दखल घ्यावी अशी विनंती अमृता फडणवीसांनी केली होती. कासलेंनी संतोष देशमुख हत्याकांडाशी संबंधित गंभीर आरोप केले असून या प्रकरणातील मुख्य राजकीय मास्टरमाइंड अद्यापही फरार आहे, त्यामुळं कासलेंना धोका निर्माण होऊ शकतो असं म्हणत ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या दीपक केदारांनी रणजीत कासलेंना पूर्ण सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी केली आहे. सोशल मीडियावर दबंग अधिकारी स्टाईल व्हिडिओ टाकण्यावर कासलेचा जोर होता असं दिसून येतंय. त्याचे तिथं बऱ्यापैकी फॉलोअर्स सुद्धा आहेत. कासलेनं जे वेगवेगळे आरोप केले आहेत त्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे हे तपासात समोर येईल अशी अपेक्षा आहे. दुसरीकडे गंभीर आरोप करणाऱ्या कासलेच्या विरोधामध्ये आता गुन्हे दाखल होताना दिसतंय. सर्व घडामोडींवर आमचं लक्ष असणारच आहे आणि याचे अपडेट सुद्धा आम्ही वेळोवेळी तुम्हाला देत राहणार आहोत. तुर्तास तुम्ही जर मुंबई तकला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.